नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. नवरा बायकोचे भांडण भाग 1. सकाळी सकाळी दोघांचं कशावरून तरी कडाक्याचं भांडण झालं. अगदी दोघांच्याही खानदानाचा एकमेकांशी उद्धार केला. नाहीतरी नवरा बायकोंच्या भांडणात काही मोठं कारण लागत नाही. अगदी क्षुल्लक अशा गोष्टीवरून भडका उडतोच आणि मग दोघांच्याही इगो एकमेकांना घासून जातो. आयुष्यात कधी मेलं सुख म्हणून ते नाहीत, उगाचच आपला फरफट फरफट करीत संसार केला. प्रेम कशाशी खातात हे तरी तुला माहीत आहे का? तिने विचारलं. अगं प्रेम नसतं तर दोन मुलं झाली असती का? ती काय अशीच झाली? त्याने विचारलं. मुलं व्हायला काय प्रॉब्लेम करावा लागत नाही, ती तर जनावरांना देखील होतात. मी म्हणून तुझ्याबरोबर राहिले, दुसरी एखादी असती तर केव्हा सोडून गेली असती. हा परवालीचा शब्द बोलून ती मोकळी झाली. अगं तुझ्यासारख्या कजाक बाई बरोबर मी म्हणून राहिलो, दुसरा असता तर केव्हा सोडून मोकळा झाला असता. जरा चार लोकांकडे कधी कान देऊन ऐकत जा, लोक काय काय बोलतात ते, मग कळेल. मग संसार पण चार लोकांबरोबर करायचा ना? तिने भडकून उत्तर दिलं. आजपासून मला तुझं तोंड बघायचं नाही. ते म्हणाली, नकोच बघूस, देव करो आणि तुझं शब्द खरे ठरो. इथून पुढे माझं तोंड तुला बघायलाच नको. माझं रस्त्यातच काहीतरी होऊ दे. असं म्हणून दारकंद दरवाजा लावून तो कामावर गेला. भरलेला डबा तसाच ठेवून गेला. नाही नेला तर नको नेऊ दे, माझ्या काय मेहरबानीला खातोस? एकतर स्वयंपाकात काडीची मदत करत नाही. त्यांच्यात आधी उठायचं, दोघांचे डबे भरायचे, साहेब आरामात उठणार, सकाळी घाईच्या वेळेत पेपर वाचत बसणार, पण एखाद्या कामाला हात लावतील तर शपथ. त्याचा भरलेला डबा तिथे तसाच उचलला, कामावर गेली. एकदा कामावर गेली की आजूबाजूचे माहोल, सहकारी, शिवाय नेमून दिलेले काम, त्यात ती बुडून गेली इतकी की तिला दुपारच्या जेवणाची वेळ होईपर्यंत भांडणाची आठवणच उरली नव्हती. जेवणाच्या वेळी डबा बाहेर काढताना एकदम त्याचा डबा हातामध्ये आला आणि तिला सकाळच्या भांडणाची आठवण झाली. आज रोजच्याप्रमाणे त्यांनी फोन देखील केला नाही. त्याचा फोन आला नाही. स्वारी आज जरा जास्तच गुस्सात गेली दिसली. नंतर तिचा आपोआपच भांडणाचा मूड गेला. खरं तर कोणाचं चुकलं याबाबत ती विचार करत होती, कारण अगदी छोटंसं होतं. बाथरूम घासली गेली नव्हती तर तो सकाळी सकाळी बाथरूममध्ये पाय घसरून पडला. पण जणू काय बाथरूम घासणे हे फक्त तिचेच काम होते. जाऊ दे, आज मी पण फोन करणार नाही, अडलंय माझं खेतर. त्यानंतर कामाच्या रगाड्यात आणि ऑफिस सुटेपर्यंत सर्वच गोष्टींचा विसर पडला होता.
घरी आली. पाहते तर घराला मोठे कुलूप. म्हणजे अजून तरी तो आला नव्हता. मग तिने स्वतःच्या किल्लीने दार उघडलं. सकाळच्या भांडणाचा किडा डोक्यात थोडासा वळवळत होता. स्वतःसाठी तिने मस्तपैकी कॉफी बनवली. तोपर्यंत मुलं मुली दोघे पण ट्युशन, शाळा सर्व काही करून घरी आले. त्यांचे खाणे पिणे, शाळेत घडलेल्या गोष्टी, काय शिकवले, कोणाशी भांडण झाले, काय गंमत जम्मत झाली, या सर्वांची विचारपूस करत तिचा वेळ गेला. मुले खाऊन पिऊन उद्याच्या तयारीला लागली. होमवर्क करायला बसली आणि ती संध्याकाळच्या तयारीला लागली. शेगडीवर कुकर चढवला, पण एक कान मात्र त्याची चाहूल घेत होता. अजून आला नाही, अजून आला नाही, साधा फोन देखील केला नाही. जाऊ दे, आज मी पण करणार नाही. दरवेळी मीच काय म्हणून माघार घ्यायची. बघता बघता 9 वाजले. 6 वाजता येणारा माणूस आज 9 वाजले तरी त्याचा पत्ता नव्हता. आता मात्र तिच्या अस्वस्थतेत भर पडली. सगळा स्वयंपाक झाला, मुलांचा अभ्यास झाला, तिच्या आत बाहेर चकरा सुरू झाल्या. तो कधीही असा लेट करत नाही. मुलांनी पण बाबा कधी येणार म्हणून विचारले. अगं आई, बाबा कधी येणार? अरे येतील एवढ्यात. मुलांची तिने समजूत घातली. त्यांची जेवणं झाली, आवराआवर केली, मुलं झोपायला गेली, पण त्याचा पत्ताच नव्हता. शेवटी तिने मोबाईल लावला. रिंग दिली तर नुसतं रिंगच वाजत राहिला. काय झालं, हा फोन का उचलत नाही? ती पुन्हा रिंग देत राहिली. आता मात्र तिचा धीर सुटला. तिचा जीव थाऱ्यावर राहीना. काय करावे, कोणाला फोन करावं? मित्रांना फोन करावं का त्याच्या घरी आईला फोन करावं का आपल्या आईवडिलांना फोन करावं का? त्यांना कशासाठी या वयात त्रास द्यायचा? भांडण झाले आपले आणि मनस्ताप त्यांना का म्हणून, असा विचार करून काही काळजी शांत बसून राहिली. तिचे कशातच लक्ष लागेना. खरंच सकाळच्या भांडणात त्यांनी एवढं मनावर घेतलं की काय? आता मी काय करू? त्यांनी काही जीवाचे बरे वाईट केलं तर केले नसेल ना? म्हणतात ना, मन चिंती ते वैरी न चिंती. तो असा नाहीये. गेले 10 वर्ष झाले आपण त्याला ओळखतो. संसार म्हटलं की अशी पेलातली वादळे उठायचीच. आज काय पहिल्यांदा भांडण झाले का? उलट अशा भांडणांमुळेच तर संसाराला गोडी येते. नुसते गोड गोड खात राहिले तर कंटाळा येणार नाही का? जरा चटणी, मीठ, मिरची, फोडणी हवीच. आणि अशी भांडणे म्हणजेच मनात तुंबलेले घाण असतेच ना. तिचा निचरा होतो आणि पुन्हा एकदा खऱ्या प्रेमाचा अर्थ तिला समजलं. विशुद्ध प्रेमाचा शुद्ध तिच्या मनात वाहू लागला. खरंच तो फोन का उचलत नसेल? त्याने खरंच त्याच्या जीवाचं काही बरं वाईट केलं असेल का? हे जाणून घेण्यासाठी कथेतील पुढील भाग नक्कीच पाहूया. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.